Update India TV, हर खबर सच्चाई की.
खैरी येथील बजरंगबली देवस्थानमधून 4 महिने निघणाऱ्या 12 अभंगांच्या फेरीची सांगता. खैरी येथील वार्ड नंबर 2 इंदिरानगर मधील श्री बजरंगबली मंदिर, पोचोटी हनुमान मंदिर, लहान मारुती चौक, कृष्णाजी महाराज देवस्थानमधून चतुर्मास 4 महिने त्या त्या वार्डातून रोज रात्री 9 वाजता निघणाऱ्या 12 अभंगाच्या फेरीची त्या त्या वार्डातील प्रमुख मार्गांनी टाळ मृदंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात 12 अभंगाच्या फेरीची भव्य शोभायात्रा काढण्यात आल्या व बजरंगबली देवस्थान, कृष्णाजी महाराज मंदिरात आल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करून खैरी गावातील सर्व 12 अभंगाच्या फेरीच्या सांगता करण्यात आल्या. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.